कळंबोली शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खास कळंबोलीवासियांसाठी 60% सवलतीच्या दरात 100 वॉटर फिल्टर वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक, कामोठे शहर प्रमुख सुनील गोवारी, खारघर शहर प्रमुख प्रसाद परब, शिवाजी थोरवे, खांदा कॉलनी महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99 जयंती अखंड महाराष्ट्राभर साजरी होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे पक्षाचे मुख्य नेते यांनी जी संकल्पना घेतली, जे बाळासाहेबांचे विचार जोपासण्यासाठी 2-2.5 वर्षापूर्वी या राज्यामध्ये जी क्रांती केली आणि त्या क्रांतीच्या माध्यमातून 2 वर्ष हा कारभार पाहता असंख्य जनतेनं बाळासाहेबांच्या विचाराला, प्रेरणेला साथ दिली, हे आपण ह्या निवडणुकीत पाहिलंय. आज बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती आहे. त्यांचं नेहमी एक ब्रीदवाक्य ठरलं होतं आणि त्या वाक्याच्या अनुषंगानं आम्ही सर्व मंडळी काम करतायत. त्यांचं वाक्य असं होतं की 20% राजकारण आणि 80% समाजकारण. या अनुषंगानं, या विचारानं प्रेरित होऊनही आम्ही आमच्या पनवेल नगरीतील सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं ह्या पनवेल नगरीतील नागरिकांना, आपण पाहत असाल की पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय, अशा सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना चांगलं पाणी पिण्याला मिळावं हा संकल्प मनामध्ये घेतला आणि माझ्या सर्व सहकाराच्या माध्यमातून 60% पैसे आम्ही सगळे भरणार आणि 40% नागरिकांना द्यायचे आणि प्रत्येकाला वॉटर फिल्टर वाटप करण्याचा कार्यक्रम आज जयंतीच्या माध्यमातून आम्ही ह्या पनवेल नगरीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे यांना हेच विनम्र अभिवादन आणि समाजकार्याची एक वाटचाल आम्ही सर्व पनवेल नगरीतील सर्व पदाधिकारी अशीच पुढे चालू ठेवू, हेच खऱ्या अर्थानं शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आज आपले महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशाचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी कळंबोली शहरातर्फे, माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे विनम्र अभिवादन करतो. आणि आपण पाहतच असाल की आज जो कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केला होता की त्यांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेब ठाकरे सर यांचे विचार 80% समाजकारण आणि 20% राजकारण यालाच प्रेरित होऊन आमचे जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे साहेब व मी याच्यामध्ये आम्ही कळंबोलीतील जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी आम्ही फिल्टर वाटप ठेवले होते. त्या फिल्टरमध्ये ते आम्ही 60% आम्ही पैसे भरणार, पेड करणार पदाधिकारी आणि 40% फक्त पैसे सामान्य जनतेला भरायचे ते. यातून एक आम्हाला आजच्या जयंतीनिमित्त एक सामान्य लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि हीच खरी मानवंदना आज साहेबांना ठरेल. आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून आम्ही ही आजचा उपक्रम ठेवला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आजचे बाळासाहेब ठाकरे यांना मी मानवंदना व्यक्त करतो, थांबतो. जय महाराष्ट्र.